गुड इव्हिनिंग मित्रांनो, आज आहे सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, शुक्रवार. शेअर मार्केटचा आठवड्याचा शेवटचा दिवस. मी आहे उदय कुर्तकोटी, पुण्यातून बोलतोय. तुम्ही माझा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर वन पॉईंट फाईव्ह एक्स स्पीडनी बघा, म्हणजे ऐकणं बरं होईल आणि लवकरात लवकर संपवता येईल. तसंच सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, ऑलचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला माझे व्हिडिओ आल्या क्षणी तुम्हाला मिळतील. आणि आणखीन काय सांगू, शेअर करा, लाईक करा, जे जमेल ते करा. <laughs> तुम्ही जर माझं आजचं टायटल पाहिलं असेल, काय धमाल मार्केट होतं राव आजचं, आणि अक्षरशः आवाक झालेला असाल की आजचं मार्केट तर तुफानी पडलेलं होतं. सगळ्यांच्या अँकरच्या आणि होस्टच्या आणि गेस्टच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरचे हवा उडून गेलेली होती. आणि असं असताना मी म्हणतोय काय घेऊ किती घेऊ असं होऊन गेलं आज. तर तशीच वेळ होती, कारण आपलं प्रिन्सिपल आपण जे सांगितलेलं आहे की शेअर्स कधी घ्यायचे आहेत, जेव्हा इतर लोक घाबरून विकायला सुरुवात करतात तेव्हा आपण शेअर्स घ्यायचे असतात. शेअर मार्केटमध्ये कुठल्याही परिस्थितीत घाबरायचं नसतं. का तर आपण जे फंडामेंटली स्ट्रॉंग शेअर्सची लिस्ट तयार करत आहोत आणि तयार केलेली आहे, अर्थात माझी वेगळी असेल, तुमची वेगळी असेल, पण प्रिन्सिपल तेच आहे की आपण फंडामेंटली स्ट्रॉंग शेअर्स तयार करतोय आणि सगळे स्मॉल का स्मॉल कॅप तयार करतोय. आपण कुठेही मिड कॅप आणि लार्ज कॅपमध्ये हात घालत नाही आहोत. सर्वात प्रथम तुम्हाला जर का तुम्ही नवीन असाल किंवा फारशी याच्यामध्ये माहिती नसेल तर सुरुवातीला तुम्ही पेपर ट्रेड घेणार आहात. पेपर ट्रेड म्हणजे काय, तर आपण प्रत्यक्ष जसा ट्रेड घेतो तसाच ट्रेड न घेता पण घेतलाय असं समजून आपण पेपरवर त्याची एंट्री करतो आणि तारीख टाकतो, त्याच्यानंतर कुठला शेअर घेतला ते टाकतो, काय भावाला विकत घेतला, किती क्वांटिटी विकत घेतली आणि पुढं नफा वगैरे याच्यासाठी बरीचशी जागा रिकामी ठेवायची. कुठल्याही फुलस्केप वहीचं आडवं पान करून तुम्ही हे करू शकता आणि याला पेपर ट्रेड म्हणतात. पेपर ट्रेडचा एकच फायदा असतो की तुम्हाला कुठल्या मार्केटमध्ये आपण काय करतोय आणि कसं करतोय हे तुम्हाला त्याच्यामध्ये कळून जातं. आणि जेव्हा जेव्हा याची सवय होते आणि तुम्हाला कळायला लागतं की बाबा अरे हे तर असं करायचं आहे, हे असं करायचं आहे, मग हे मी केलेलं मी सांगितलेलं बरोबर आहे का, मग त्याच्याचप्रमाणे आपण निर्णय घेतला होता का, हे जेव्हा तुम्हाला मॅच होईल तेव्हा तुम्हाला कळेल की आता आपण बऱ्यापैकी आपल्याला कळायला लागलेलं आहे आणि याच्यामधनं आपल्याला पुढं जाता येणार आहे आणि आपण योग्य प्रकारे इन्व्हेस्टमेंट करू शकू. जसं आपण साधी नोकरी मिळवायला सुद्धा ग्रॅज्युएशनपर्यंत शिकतो, म्हणजे वयाची वीस वर्ष आपण त्याच्यामध्ये अभ्यासामध्ये घालवतो की ज्या शिक्षणाचा आणि ॲक्च्युअल जीवनाचा तसा अर्थार्थी काहीही संबंध नाही. नोकरीमध्ये जे काही तुम्ही शिकलात त्याचा काहीही उपयोग फारसा होत नसतो, एक्सेप्ट सायन्स किंवा बी कॉम केलेल्या लोकांना थोडाफार तरी उपयोग होतो, पण बाकीच्यांना शून्य उपयोग असतो. तर ही गोष्ट जरी वेगळी असली तरी आपल्याला शिक्षण घेणं हे मस्ट होतं आणि याच्यातनं आपल्याला बेसिक गोष्टी कळत जातात. तसंच जेव्हा तुम्ही शेअर मार्केटमध्ये पडव पडता तेव्हा तुम्ही तुमचा हार्ड अर्न मनी याच्यामध्ये टाकत असता, तुमचे कष्टाचे पैसे असतात हे. याच्यामध्ये एक रुपया जरी लॉस झाला तरी तो तुम्हाला जीवाला लागणारा असतो आणि हजारो रुपये लॉस झाले तर विचारूच नका. आणि जे लॉस झालेली लोक आपण परत मोठ्या हिमतीने पुढं जाऊन आपण ते लॉस भरून काढू असा जे विचार करतात त्यांना आयुष्यात कधीही शेअर मार्केटमधनं पैसे मिळत नाहीत, हे लक्षात ठेवा. जे शांत मनाने अभ्यास करून वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष अभ्यास करून याच्यामध्ये उतरतात आणि शांत मनाने पुढं चालू करतात की जे आपल्याला करायचं आहे, आपण जे ठरवलेलं आहे तेच करायचं आहे, याची प्रिन्सिपल्स आपल्याला सगळी माहीत झालेली आहेत, आपण शिकलेलो आहोत गेल्या दोन तीन वर्षामध्ये, तेच लोक याच्यामध्ये पैसे कमवू शकतात. आणि दुसरी गोष्ट लक्षात ठेवा, एफ अँड ओ किंवा डेरिव्हेटिव्ज मार्केट हे आपल्याकरता नाही, ऑप्शन्स फ्युचर्स आपल्याकरता नाहीत. कारण याच्यामध्ये इतकी दिग्गज मंडळी बसली आहेत की एकाचा लॉस हा दुसऱ्याचा प्रॉफिट किंवा दुसऱ्याचा लॉस हा आपला प्रॉफिट, असं समीकरण याच्यामध्ये असतं. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची कंपनी वर गेली, कंपनीला फायदा झाला म्हणून शेअरची प्राईस वाढली आणि आपल्याला फायदा झाला असं होत नाही. त्याच्यामुळे इतकी दिग्गज मंडळी याच्यामध्ये बसलेली आहेत की जे हजारो कोटी रुपये घेऊन तुम्हाला त्याच्यामध्ये अडकवायलाच बसलेली आहेत. तुम्हाला ज्यावेळेस वाटतं की शेअर वर जाईल आणि तुम्ही फ्युचर्स घेता शेअर्सचा, त्याच वेळेस तो शेअर पडतो, तुम्ही वरच्या भावात अडकता आणि नंतर स्टॉप लॉस लागून तुम्ही खालच्या भावाला विकून टाकता. हे मी अत्यंत सिंपल पद्धतीत सांगतो, याच्यामध्ये खूप कॉम्प्लेक्सरित्या ते लोक पैसे कमवत असतात आणि आपल्यासारखी लोक पैसे गमवत असतात. त्याच्यामुळे त्या वाटेला आपल्याला जायचंच नाही हे पक्क लक्षात घ्या. तर आपण फंडामेंटली स्ट्रॉंग शेअर्स कसे निवडायचे हे जानेवारीपासनं जानेवारी फेब्रुवारीपासनंच्या व्हिडिओजमध्ये आपण ह्या गोष्टी, छोट्या छोट्या गोष्टी आपण शिकवत आलेलो आहोत. तर तुम्ही जर का माझे पूर्वीचे व्हिडिओ ऐकले नसतील, पाहिले नसतील तर प्लीज ते व्हिडिओ बघून घ्या, म्हणजे तुम्हाला फंडामेंटली स्ट्रॉंग शेअर्स कसे निवडायचे हे याच्यामधनं कळेल. आणि तुम्ही हळूहळू एक एक व्हिडिओ ऐकला की तुम्ही त्याच्यामध्ये पारंगत होत जाल आणि पेपर ट्रेडवर जेव्हा तुम्ही प्रत्यक्ष ट्रेडिंग कराल तेव्हा तुम्हाला याच्यामध्ये प्रॅक्टिकल नॉलेज मिळायला सुरुवात होईल. अर्थात जोपर्यंत तुम्ही स्वतःचे पैसे टाकत नाही तोपर्यंत तुम्हाला पूर्ण प्रॅक्टिकल नॉलेज मिळणार नाही. पण दोन तीन वर्ष जेव्हा तुम्ही पेपर ट्रेड करत असता तेव्हा तुमची भीती चेपली जाते. मनामध्ये आपण पैसे टाकले की आपले पैसे बुडतील का काय ही भीती कायम असते. तर जेव्हा तुम्ही सक्सेसफुली पेपर ट्रेड घेता आणि स्वतःहून घेता तेव्हा तुम्हाला हळूहळू ती भीती चेपली जाते आणि तुम्ही यशस्वीरित्या ट्रेड करू शकता. तर त्याच्यामुळे आपलं जे प्रिन्सिपल आहे हे मागच्या आठवड्यात मी तुम्हाला सांगितलेलं होतं की सेल ऑन राईज, म्हणजे जेव्हा जेव्हा आपल्याला म्हणजे शेअर मार्केट वर जाईल, आपले शेअर्स वरच्या लेवलला जातील तेव्हा विका. प्रॅक्टिकली मी विकलेले शेअर्ससुद्धा मी यूट्यूबच्या पोस्टवरती ठेवलेले आहेत आणि त्याच्यात कसा प्रॉफिट झालेला आहे हेही तुम्हाला दाखवलेलं आहे. अर्थात हे सगळे पोझिशनल करता असलेले शेअर्स होते. लाँग टर्मसाठी मी जे शेअर्स घेतलेले आहेत, स्मॉल कॅपमधले शेअर्स आहेत, हे मी कधीच विकत नाही. त्याच्यामध्ये फक्त भर टाकत जातो. कधी टाकत जातो तर आजच्यासारखं जेव्हा मार्केट येतं, मार्केट पडलेलं असतं, लोकं जाम घाबरलेली असतात की आता मार्केट रसातळाला जाणार, कुठं वीस हजाराला कुठं अठरा हजाराला तर जाणार नाही ना. ही जेव्हा लोकांच्या मनात भीती येत असते त्यावेळेस आपण हे जर का शेअर्स उचलले तर आपल्याला कमीत कमी भावामध्ये हे शेअर्स मिळतात. आणि आज तुम्ही जर का फंडामेंटली लिस्ट काढली असेल तर तुम्हाला आज कमीत कमी पाच सहा शेअर्स तरी असे मिळालेले असतील की जे अगदी वर्षाच्या न्यूनतम भावाला आलेले आहेत किंवा त्याहीपेक्षा खाली गेलेले आहेत. मी रेकमेंडेशन करत नाही आहे किंवा हा शेअर घ्या म्हणूनही म्हणत नाही आहे, पण उदाहरण द्यायचं झालं तर आज टी सी एस हा वर्षाच्या न्यूनतम पातळीच्या खाली जाऊन अगदी लोला येऊन टेकलेला आहे. एकोणतीसशे रुपये भावाला टी सी एस आलेला आहे. हे मी तुम्हाला उदाहरणाला दाखवत सांगतोय, याच्यामध्ये कुठलीही रेकमेंडेशन नाही. टी सी एस घ्या असं म्हणणं नाही. टी सी एस घ्याय ज्यांना घ्यायचा असेल त्यांनी आपल्या वित्तीय सल्लागाराचा सल्ला मसलत करूनच तो शेअर घ्यावा, कारण त्याच्यामध्ये लाँग टर्म थांबल्याशिवाय तुम्हाला त्याच्यामधनं प्रॉफिट काढता येणार नाही. लाँग टर्म म्हणजे किती, पाच ते दहा वर्ष थांबल्या थांबला तरच तुम्हाला त्याच्यामधनं चांगला प्रॉफिट म्हणता येईल असा प्रॉफिट घेता येईल. हेही तुमच्या वित्तीय सल्लागाराशी सल्ला मसलत करूनच तुम्ही तो शेअर विकत घेऊ शकता, अन्यथा नाही. माझ्या सांगण्यावरनं अजिबात घ्यायचे नाही, माझं रेकमेंडेशन नाही. मी तुम्हाला केवळ उदाहरणादाखल टी सी एस हा शेअर सांगितलेला आहे. असे कितीतरी शेअर्स आहेत. अर्थात आपण लार्ज कॅप मिड कॅपला जातच नाही, त्याची कारणं आहेत, ती कारणंसुद्धा मी माझ्या पूर्वीच्या व्हिडिओजमध्ये दिलेली आहेत. आपण स्मॉल कॅपमध्येच जातो, स्मॉल कॅपमध्येही कुठले शेअर्स आपण बघतो हेही पूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण दिलेले आहेत. त्याच्याप्रमाणे तुम्ही जर का एक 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 गोष्ट करून तुम्ही फाइंड आउट करत गेलात तर तुमच्याकडेही एक लिस्ट तयार होईल आणि त्या लिस्टप्रमाणे जेव्हा संधी मिळेल तेव्हा तुम्ही मार्केटमध्ये शेअर्स विकत घेऊ शकता. आता दोन दिवस सुट्टी असल्याकारणाने दोन दिवसामध्ये राजकीय किंवा इतर सामाजिक परिस्थिती, देशातील परिस्थिती काय बदलती आहे, काय न्यूज येत आहेत याच्यावरती सगळ्यांचं लक्ष असेल. आणि जर न्यूज खराबच येत असेल, ट्रम्पनी अजून काहीतरी उड्या मारल्या तर शेअर मार्केट सोमवारी अजून पडेल, त्यावेळेस आपल्याला अजून शेअर घेण्याची संधी येईल. शेअर किती घ्यावेत हे मी मागच्या आठवड्यामध्ये असलेल्या व्हिडिओजमध्ये वारंवार सांगितलेलं आहे की किती शेअर्स घ्यायचे. माझ्या यूट्यूबच्या पोस्टमध्ये मी सांगितलेलं आहे की किती शेअर्स घ्यायचे आहेत, कारण प्रचंड शेअर्स घेऊन आता काहीच उपयोग नाही, कारण किती मार्केट पडेल ह्याचा अंदाज आपल्याला नाही. <coughs> सॉरी, तर आपल्याला लिमिटेडच शेअर्स घ्यायचे आहेत. किती घ्यायचे आहेत हे प्रमाणही मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही आवर्जून बघा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. मी आज माझ्या माझे जेवढे म्हणजे माझ्याकडे जेवढे पैसे शिल्लक आहेत तर त्या पैशाच्या तीन टक्क्याची ऑर्डर मी आज टाकलेली होती. पण तीन टक्क्याची पूर्ण ऑर्डर न मिळता मला दोन टक्क्याची ऑर्डर मिळाली आणि जवळजवळ मी चार वेगवेगळे शेअर्स विकत घेतले. अर्थात ते माझ्याकडे आधीपासूनच आहेत, हे फक्त ॲडिशन होती माझी. आणि त्याच्यामध्ये दोन शेअर्स मला अगदी अगदी म्हणजे खालच्या लेवलला, अगदी खालच्या टोकाला मिळाले, म्हणजे चार्टच्या खालच्या टोकाला मिळाले. आजच्या वीकच्या खालच्या टोकाला मला मिळाले, म्हणजे डेली न्यूनतम जो भाव असतो त्या भावाला मला तो दोन शेअर्स मला मिळून गेलेले आहेत. तर माझ्या ह्याच्यामध्ये मी थोडीशी भर टाकली तीन टक्क्याची आणि शेअर मार्केट सोमवारी पडलं, नंतर परत पडत गेलं, तर मी हे तीन तीन टक्के वाढवत जाणार आहे. माझे दुर्दैवाने दोनच टक्के वाढले, तीन वाढायला पाहिजे होते. आणि माझा अंदाज एका शेअर्समध्ये थोडासा चुकला, थोडासा म्हणजे की तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण पंचेचाळीस पैशांनी माझा तो शेअर हातातनं गेला. मी त्या शेअरला तीनशे दहा रुपयाची ऑर्डर लावली होती आणि तीनशे दहा रुपये पंचेचाळीस पैशावरनं तो शेअर उलटा फिरला. तर ठीक आहे, अंदाज चुकतात, बऱ्याच वेळा चुकतात. मी काटोकाट खालच्या लेवलला घ्यायचा प्रयत्न केला. सोमवारी ज्या भावाला मला मिळेल त्या भावाला मी तो घेऊ शकतो, कारण दोन चार रुपयाखेरीज तो काही जास्ती वाढलेला असेल अशातला भाग नाही. आणि जास्ती वाढला नाही घेतला, दुसऱ्या शेअर्समध्ये पैसे टाकायची संधी मिळू शकते. अमुकच शेअर मला मिळालाच पाहिजे असं काही बंधन नसतं. जी संधी आलेली आहे ती संधी घेणे हे आपलं काम असतं आणि त्या संधीचं सोनं करणं, कधी विकायचं हे मी तुम्हाला सांगत असतो. विक्रीची वेळ कशी येते हेही तुम्हाला दाखवून देत असतो. आणि पेपर ट्रेडवर या सगळ्या गोष्टी तुम्ही रिपीटेड केल्यानंतर तुम्हाला चांगला अंदाज येतो की आपण याच्यामध्ये व्यवस्थित ट्रेड करू शकतो आणि न घाबरता आपले पैसे याच्यामध्ये आपण वाढवू शकतो, हे तुम्हाला नक्की याच्यामधनं कळू शकतं. धन्यवाद मित्रांनो, बराच वेळ झाला. आज हा व्हिडिओ अपलोड होईल माहीत नाही, तुम्हाला उद्या तर हा व्हिडिओ नक्की मिळेल. धन्यवाद मित्रांनो, भेटूया प पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, good night.